Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात आणि आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला खरं तर सुरुवात करूयात. तर बघा मग आज मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर म्हणजेच डायरेक्ट ब्लाऊज पीसवर कटिंग कशी करायची हे सांगणार आहे. कारण आपली खूप प्रॅक्टिस झाली आणि आपल्याकडे कस्टमरचे बरेचसे कामं असले किंवा आपल्याला आपला टाइम जरी वाचवायचा असेल तर अशा वेळेस आपण प्रिन्सेस ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग नक्कीच करू शकतो. बट होतं काय की डायरेक्ट कपड्यावर कटिंग करताना लुझिंग, मार्जिन हे कसं आणि किती घ्यावं हे कळत नाही. त्याचबरोबर कशा पद्धतीने मार्किंग करावी, आधी फ्रंट पार्ट करायचा की बॅक पार्ट करायचा, ब्लाऊज पीस कसा ऍडजस्ट करायचा, कारण डायरेक्ट कपड्यावर जरी कटिंग करायची असली तरी सुद्धा आपल्याला कपडा काहीच वेस्ट करायचा नसतो. सो अशा वेळेस कशा पद्धतीने मार्किंग करावी आणि कटिंग करावी तर हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. ते सुद्धा 32, 34, 36 ह्या 2-3 मापाचा जरा अंदाज देणार आहे की किती कमी जास्त करायचा, जेणेकरून एकच व्हिडिओ बघून तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग कशी करायची तर हे सहजच लक्षात येईल. त्याचबरोबर बरेचसे कमेंट्स असतात की प्रिन्सेस ब्लाऊजला पफच परफेक्ट येत नाही, चपटा चपटा येतो, तर त्यासाठी कुठले स्टेप बाय स्टेप फॉलो करत मार्किंग करायचे. फ्रंट पार्टमध्ये म्हणजे पुढच्या भागामध्ये जो काही आपण टक्स पॉईंटचं जे काही अंतर असतं तर ते किती घेतलं गेलं पाहिजे आणि टक्स पॉईंट किती इंचावर दिला पाहिजे, प्रिन्सेसचा शेप कसा द्यावा जेणेकरून परफेक्ट अशी आपली कटिंग येईल आणि जेणेकरून ब्लाऊज सुद्धा आपल्याला नक्कीच फिटिंगला बसेल. सो हे मी त्या सांगणार आहे. त्याचबरोबर डायरेक्ट कपड्यावर जे म्हणजेच आपण डायरेक्ट अस्तरवर कटिंग करणार आहोत. सो मग अस्तरचे पार्ट ठेवून ब्लाऊज पीस कसा ऍडजस्ट वगैरे करायचा, सो हे सुद्धा आपण अगदी डिटेल बघणार आहे. ते सुद्धा महत्त्वाच्या खूप काही टिप्स अँड ट्रिक्स सहित, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट असं डायरेक्ट कपड्यावर कटिंग सहजच करता येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी डायरेक्ट कपड्यावर प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग सहजच करता येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता की हा आहे ब्लाऊज पीस. खरं तर साडी आणि ब्लाऊजचा दोन्हींचा कलर सेमच आहे. छान असा त्याला एका साईडला काट आहे आणि एका साईडला म्हणण्यापेक्षा तो उभा दिलेला आहे आणि तो काट आपल्याला बॅकनेक डिझाईन आणि बाही डिझाईन दोन्हींसाठी पुरवायचा आहे. सो तो कसा पुरवायचा वगैरे तर हे पुढे कटिंग करताना तुमच्या लक्षात येईलच. त्याचबरोबर मॅचिंग 1 मीटर अस्तर मी इथे घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी ब्लाऊज कटिंगसाठी कुठली कुठली मापे लागतात तर ते मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला कुठली मापे लागतात आणि कुठली मापे मग तुम्ही वहीत लिहून घ्यायची आणि त्यानुसार कटिंग करायची, तर याची थोडीशी आयडिया येईल. सो बघा मग आपल्याला ब्लाऊज कटिंगसाठी लागत असतं ते म्हणजे इथे सगळ्यात पहिला पॉइंट आहे उंची, छाती, कमर, त्यानंतर पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी, दंडघेर, शोल्डर, मुंढा. तर हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती आहे 13. त्यामध्ये आपल्याला 1 इंच मार्जिन ऍड करायचं, तर टोटल झालं 14. तर तुम्ही तुमची जेवढी उंची असेल त्यामध्ये 1 इंच मार्जिन ऍड करायचं. त्यानंतर जेवढी छाती असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा. तर इथे 32चा चौथा भाग होतो 8, अधिक मी इथे 2 इंच मार्जिन घेतलं. तर तुम्हाला जर 1.5 इंच मार्जिन घ्यायचं असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता, 1.5 किंवा 2, ठीक आहे. आणि मग टोटल छातीची घडी झालेली आहे 10. कमर जी आहे ती आहे 27, तर ते फिटिंगला लागणार आहे. पुढचा गळा आहे 6, 6.5 झालेला आहे टोटल, अर्धा इंच मार्जिन ऍड केलं. मागच्या गळ्यात सुद्धा सेम अर्धा इंच मार्जिन ऍड करायचं. त्यानंतर बाही लांबी आहे 10, तर त्यामध्ये अर्धा किंवा पाऊण इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. स्टिचिंग करताना किती लागतं त्यावर ते डिपेंड आहे. दंडघेर फिटिंगच्या वेळेस लागेल, शोल्डर आहे 2.5 इंच आणि मुंडा आहे 7.5. तर हा जो काही मुंडा आहे तर हा आहे फिटिंगचा मुंडा आहे, लक्षात राहू द्या, कटिंग करतानाचा वेगळा आहे. आणि याची गळा रुंदी जी आहे ना तर ती सुद्धा आपल्याला इथे घ्यायची आहे 2.5 इंच. सो बघा मग शोल्डर 2.5, गळा रुंदी 2.5 असं टोटल 5 होतं आणि अर्धा इंच मार्जिन, तर असं टोटल आपल्याला शोल्डर टाकताना कटिंगच्या वेळेस 5.5 टाकायचं आहे. तर असं शोल्डरचं आपण इथे कॅल्क्युलेशन ऑलरेडी करून घेतलेलं आहे. सो बघा मग अशा पद्धतीची ही मापे आहेत, त्यामध्ये किती मार्जिन ऍड करायचं, कसं कॅल्क्युलेशन करायचं हे अगदी सविस्तर सांगितलं. आणि आता ही मापे टाकून आपण कटिंगला सुरुवात करूयात. तर आज आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहोत. तुम्हाला जर हार्ड जात असेल तर तुम्ही आधी पेपर कटिंग करून नंतर पेपर पॅटर्न ठेवून अस्तर मेन फॅब्रिक कट करू शकता. तर मी पुन्हा तुम्हाला सांगते की इथे आपण अस्तर घेतलेला आहे मॅचिंग टोटल 1 मीटर, कारण की कोपऱ्यापर्यंत आपली बाही आहे. जर तुमची बाही छोटी असेल तर 80 सेंटीमीटर अस्तर आपल्याला सफिशियंट असतं. त्याचबरोबर बघा काट असा एक साईडला दिलेला आहे, छान असा गोल्डन, म्हणजे खूप डार्क गोल्डन नाहीये, थोडा फेंट टाईप गोल्डन आहे आणि तो आपल्याला पुरवायचा आहे. ब्लाऊज पीसमध्ये छोटी छोटी बुट्टी सुद्धा आहे. आणि आता आपण मी म्हटल्याप्रमाणे कटिंगला सगळ्यात आधी सुरुवात करूयात. सो बघा मग आता कटिंग करताना ज्यावेळेस आपण खरं तर आज आपण 32 साईजच्या प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. आता कटिंग करताना सगळ्यात आधी आपण बॅक पार्ट हा कट करत असतो, तर त्यासाठी आपल्याला डबल फोल्ड कपडा लागत असतो. तर हा जो काही कपडा आहे तर हा मी डबल फोल्ड ऑलरेडी फोल्ड करून घेतलेला आहे आणि सगळ्यात आधी बंद बाजूच्या साईडने टाकायची असते आपल्याला ब्लाऊजची उंची. तर आधी मी आपला किती पन्ना आहे तर तो चेक केलेला आहे, म्हणजे कशा पद्धतीने घडी घातल्यावर मला बॅक पार्ट, फ्रंट पार्ट आणि कोपऱ्यापर्यंत बाहीसाठी हा 1 मीटर कपडा व्यवस्थित पुरावा यासाठी. सो म्हणून बघा मी ह्या पद्धतीने घडी इथे घालून घेतलेली आहे. मी 1 मीटर डायरेक्ट ताग्यातून कट करून आणलेला आहे, तर त्यानुसारच याचा पन्ना आहे. ठीक आहे. सो मग अगदी व्यवस्थित काटोकाट तंतोतंत आपल्याला इथे घडी घालून घ्यायची आहे. जर का अस्तरचा कपडा थोडासा गोळा झालेला वगैरे असेल तर मग थोडीशी इस्त्री करून घ्यायची. ठीक आहे. आणि एकदा मी इथे चेक करते की एवढी घडी आपल्याला कटिंगसाठी पुरत आहे की नाही. तर एवढी घडी बॅक पार्टसाठी तर पुरणार आहे, फ्रंट पार्टसाठी पुरणार नाहीये. मग वरचा पार्टची आपण घडी नंतर करून घेऊयात. आता सध्या फक्त आपण जो काही आपला बॅक पार्ट आहे त्यासाठी घडी करून घेतलेली आहे. ठीक आहे. सो या पद्धतीने अगदी व्यवस्थित प्रॉपर अशी घडी करून घेतल्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे ब्लाऊजची उंची. तर ती उंची आपल्याला बंद बाजूच्या साईडने टाकायची असते. हा पॉईंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर खाली जर तुमचा कपडा वर खाली असेल तर एक लाईन सरळ ड्रॉ करून घ्यायची. इथे तसं काही नाहीये, एकदम सरळ ऑलरेडी कपडा आहे, त्यामुळे मग मी इथे काही खालच्या साईडला लाईन ड्रॉ केलेली नाहीये. तर बघा मग ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच मार्जिन असं टोटल आपण इथे आता ब्लाऊजची उंची ती म्हणजे 14 इंच, तर त्याला मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर मी तुम्हाला मगाशीच कॅल्क्युलेशन सांगितलं होतं, 2.5 इंच गळा रुंदी, 2.5 इंच शोल्डर, टोटल होतं 5 इंच आणि अर्धा इंच मार्जिन, असं पूर्ण टोटल 5.5ला मार्किंग करायची. सो मी इथे 5.5 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून आपल्याला मुंड्याची मार्किंग करायची आहे. सो मग इथे सुद्धा 5.5चा आपल्याला मुंडा घ्यायचा आहे आणि इथून डिस्टन्स सेम आहे की नाही तर ते एकदा चेक करून घ्यायचं. सो बघा मग अशा पद्धतीने मार्किंग झाल्यानंतर आपण ते पॉईंट जॉईन करून लाईन ड्रॉ करून घेऊयात. तर ही झाली शोल्डरची लाईन आणि ही आहे आपली मुंड्याची लाईन. ॲक्च्युली संपूर्ण कटिंग अगदी सावकाश सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून डायरेक्ट कपड्यावर परफेक्ट अशी कटिंग करता यावी यासाठी. त्यानंतर इथून आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच मार्जिन असं टोटल 10 जी काही छातीची घडी आली होती त्याची मार्किंग करायची आणि तीच 10 इंचाची मार्किंग आपल्याला खालच्या साईडला सुद्धा करायची आहे. इथे खरं तर तुम्ही कमरेचा चौथा भाग अधिक 2 inch margin plus tucks point हे जरी ऍड केलं तरी सुद्धा चालणार आहे, पण ते सेमच येतं, त्यामुळे मग कटिंग आपली सोपी जावी यासाठी आपण छातीच्या घडीचीच खालच्या साईडला सुद्धा मार्किंग करत असतो. तसं त्याचा काहीही आपल्याला प्रॉब्लेम येत नाही, उलट आपल्याला कटिंग ही सोपीच वाटते. आता आपण ते पॉईंट जॉईन करून लाईन ड्रॉ केली. त्यानंतर आपल्याला मुंड्याची मार्किंग करायची. सो इथून मी क्रॉसमध्ये 1.5 इंचाला मार्किंग केलेली आहे, कारण की पुढच्या मुंड्याचा जो काही शेप असतो तर तो 1 इंचातून जातो आणि बॅक साईडचा मुंडाचा शेप असतो तर तो 1.5 इंचातून जातो, त्यामुळे आपण 1.5 इंचाला मार्किंग केली. 5.5च्या निम्म सुद्धा 1 पॉईंटची मार्किंग केलेली आहेच आणि ह्या पद्धतीने आता आपल्याला हा जो काही मुंड्याचा शेप आहे तर तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपली बॅक साईडचा जो काही पार्ट आहे त्याची मार्किंग झालेली आहे. सो आता आपण कटिंग करून घेऊयात. गळ्याची मार्किंग लगेच केलेली नाहीये, आता ते डिझाईन बनवायची आहे, त्यामुळे मग मी डिझाईनच्या व्हिडिओतच कशा पद्धतीने कटिंग मार्किंग स्टिचिंग करायची तर हे तुमच्यासोबत शेअर करेल. आता सध्या आपण फक्त हा जो काही बॅक पार्ट आहे तर आहे तसाच कटिंग करून घेऊयात. सो बघा मग इथून कटिंगला सुरुवात केलेली आहे. सिंपल कट करायचा आहे आपल्याला कट कडेकडेने. इथून इथपर्यंत झाल्यानंतर जो काही आपला मुंड्याचा शेप आहे जो आपण ड्रॉ केलेला आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. लक्षात राहू द्या, अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो, काहीही कुठेही एक्स्ट्रा घेत नसतो. जी मार्किंग असते बरोबर त्यावरच आपल्याला कटिंग करायचं असतं. पण मार्किंग करताना आपण जे काही एक्स्ट्राचं मार्जिन ऍड केलेलं आहे तर तेवढे पॉईंट थोडेसे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. सो फायनली अशा पद्धतीने आपला या ब्लाऊजचा बॅक पार्ट इथे परफेक्ट असा कटिंग झालेला आहे. यानंतर आता आपल्याला ब्लाऊजचा फ्रंट पार्ट म्हणजेच पुढचा भाग कटिंग करायची आहे. त्यासाठी पहिली स्टेप आहे ती म्हणजे आपला हा जो काही अस्तर आहे म्हणजे अस्तरचा कपडा तर तो डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. जसा आपण केलेला होता आता बॅक पार्टसाठी सेम त्याच पद्धतीने, त्यापेक्षा आपल्याला घडी थोडी जास्त लागते, त्यामुळे मग मी घडी इथे वाढवून घेतलेली आहे. हा पॉईंट खरं तर इथे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि त्यानंतर पहिली स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला आपला जो काही बॅक पार्ट आहे तर तो ठेवून आहे तशीच मार्किंग करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर पुढे काय चेंजेस करायचे तर ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर बघा मग इथे मी बरोबर हा कट टू कट एकदम बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे आपल्याला, कुठेही काही एक्स्ट्रा ठेवायचं नाही. बंद बाजू दोन्हींच्या पण व्यवस्थित एकावर एक मॅच करायचे आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे एक्स्ट्राचं 2 इंच तरी आहे की नाही तर ते चेक करून घेऊयात. म्हणजे जो काही आपला फ्रंट पार्ट आहे तर तो बॅक पार्टपेक्षा त्याची घडी आपल्याला थोडीशी 2 ते 2.5 इंच तरी एक्स्ट्रा घ्यायची आहे, कमी पडायला नको पुढे मार्किंग वगैरे त्यामुळे. आणि ते कुठे कमी पडतंय तर हे पुढे कटिंग करताना तुमच्या लक्षात येईल, पण पहिला पॉईंट आहे, नाही तर मार्किंग कराल आणि मग नंतर कळेल की आपल्याला हे पुरत नाहीये. सो तसं होऊ नये त्यामुळे मग मी आधीच तुम्हाला सांगितलेलं आहे की 2 ते 2.5 इंच साईडने आपल्याला एक्स्ट्राचं पाहिजे नाही, डबल फोल्ड कपडा आहे, हा पॉईंट सुद्धा मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आता बघा मी म्हटलं होतं की पहिली स्टेप आहे बॅक पार्ट ठेवून आपल्याला आहे तशीच मार्किंग करून घ्यायची आहे. सो म्हणून इथे मी स्केल घेतलेली आहे, बरोबर एकदम काटोकाट कट टू कट मार्किंग करायची आहे. सो मी चॉकच्या साहाय्यानेच इथे मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे ती सरळ पण येईल आणि मला जरा सोपं पण जाईल मार्किंग करायला आणि कुठे काही हलणार नाही याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. इथून पण बघा आहे तशीच एकदम स्ट्रेट मार्किंग करायची आहे. आणि त्यानंतर हा मुंड्याचा शेप तर हा सुद्धा एकदम परफेक्ट द्यायचा आहे. आपली गळा रुंदी वगैरे शोल्डर कुठलाच साईड हा एक्स्ट्रा व्हायला नको. ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने आपण एकदम परफेक्ट अशी मार्किंग केलेली आहे. तर हा मागचा भागात आपण साईडला ठेवून घेऊयात आणि यामध्ये काय काय चेंजेस करायचे आता ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी आपल्याला उंची अर्धा इंचानी वाढवून घ्यायची आहे. सो त्यामुळे मी अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला इथे मार्किंग करून घेतली आणि त्यानंतर पट्टीच्या साहाय्याने इथे आपण एक लाईन ड्रॉ करून घेऊयात.
ठीक आहे, ही झाली आपली पहिली स्टेप, म्हणजे आपल्याला काय चेंजेस करायचे आहे ते. आणि हा पॉईंट इथे पण जॉईन केला. त्यानंतर आपल्याला मुंड्याचा शेप द्यायचा आहे. तर मी मगाशीच म्हटलं होतं बॅक साईडचा मुंडा 1.5 इंचातून जातो आणि फ्रंट पार्टचा म्हणजे पुढच्या भागाचा 1 इंचातून जातो. त्यामुळे मग इथे आपण 5.5 मुंड्याची आधी मार्किंग करून तो बॉक्स ड्रॉ करून घेऊयात, जेणेकरून पुढची मार्किंग करणं आपल्याला खरं तर इझी जावं यासाठी. म्हणून मग मी ते व्यवस्थित मोजून घेतलं आणि त्यानंतर इथे लाईन ड्रॉ करून घेते ह्या पद्धतीने बरोबर इथपर्यंत. ठीक आहे, आणि जेवढा मुंडा आहे ना तर आता त्याचं आपलं निम्म घ्यायचं आहे. जसं आपण बॅक पार्टची मार्किंग करताना केलं होतं ना, सेम ती स्टेप आपल्याला इथे फॉलो करायची आहे. सो मी इथून टेप ठेवला आणि 2.75 इंचाला एक मार्किंग केली. त्यानंतर इथून क्रॉसमध्ये 1 इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे आणि आता 1 इंचातून आपल्याला मुंड्याचा शेप इथे ड्रॉ करायचा आहे. तर इथे जी काही कर पट्टी असते ना आपली, तर ती पण तुम्ही यूज करू शकतात किंवा डायरेक्ट ह्या पद्धतीने हाताने सुद्धा मार्क करू शकता. ठीक आहे, मी थोडी डार्क केली जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये लगेच दिसावं यासाठी. आणि लगेच बॅक साईडच्या मुंड्याला क्रॉसचा साईन मारायचा आहे, म्हणजे तो मुंडा आता आपल्याला इथे गृहीत धरायचा नाहीये. आपण जो काही पुढच्या मुंड्याचा शेप ड्रॉ केलेला आहे तर तो आपला फायनल मुंडा आहे. त्यानंतर 2.5 इंच गळा रुंदीची मार्किंग केली. तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचा मार्जिन ऍड करून मार्किंग करायची. तर इथे 6 गळा होता, त्यामुळे मग मी 6.5ला मार्किंग केली. पुन्हा 2.5 इंच गळा रुंदीची मार्किंग करून घ्यायची आणि इथे ही लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर क्रॉसमध्ये एकला मार्किंग करून सिंपल अशा गोल गळ्याची मार्किंग आपण इथे करून घेऊयात. जर का तुम्हाला पुढचा गळा पंचकोनी, पानगळा किंवा अजून वेगळा काही शेप घ्यायचा असेल तर मग तुम्ही त्या त्या पद्धतीने त्याची मार्किंग करायची आहे किंवा कॅनव्हास पेपर लावून सुद्धा तुम्ही स्टिच करू शकता. पण इथे सिंपल आपण गोल गळा करणार आहोत, सो त्यामुळे मग मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आता हे पॉईंट तुमच्या लक्षात आलेच असेल. ब्लाऊजची उंची वाढवली, पुढच्या मुंड्याचा शेप दिला, त्यानंतर पुढच्या गळ्याची सुद्धा मार्किंग करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपला महत्त्वाचा टप्पा चालू होतोय तो म्हणजे प्रिन्सेसचा शेप देणं. त्यासाठी आता सगळ्यात आधी आपल्याला खालच्या साईडने मध्यभागापासून ना 3.5 इंचाला एक मार्किंग करून घ्यायची आहे. सो बघा मग इथून 3.5 इंचाची एक मार्किंग करून घेऊयात. त्यानंतर टक्स पॉईंटची मार्किंग करायची आहे. वरून आता 10 ते 10.5 इंचाला मार्किंग करायची. ॲक्च्युली ते साईजनुसार चेंज होतं आणि त्याचा चार्ट मी आधी ऑलरेडी टाकलेला आहे, त्यामुळे त्या चार्टनुसार तुम्हाला कशा पद्धतीने टक्सची मार्किंग करायची तर हे सहजच लक्षात येईल, कुठलीही तुमची साईज असली तरी सुद्धा. ठीक आहे, आता इथपर्यंत मार्किंग झाल्यावर मी पुन्हा एकदा उंची वगैरे सगळं व्यवस्थित कन्फर्म करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला इथे ही लाईन पट्टीच्या सहाय्याने खरं तर ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजे जो पॉईंट आपण मार्क केलेला आहे ना तिथे. सो बघा मग मी इथून ही लाईन ड्रॉ करून घेतली. त्यानंतर आता आपल्याला इथे म्हणजे साईडने शेजारनं इथे 2 इंचाची एक मार्किंग करायची आहे. सो मी 2 इंचाची इथे मार्किंग केली. आता ही 2 इंचाची मार्किंग कशासाठी केलेली आहे तर आपला प्रिन्सेसचा पफ व्यवस्थित यावा, ब्लाऊज फिटिंगला परफेक्ट बसावा, बऱ्याचदा म्हणजे कमेंट्स असतात की प्रिन्सेसचा शेप व्यवस्थित येत नाही, ब्लाऊज फिटिंगला बसत नाही, चपटा चपटा होतो. सो तसं होऊ नये, त्याचा पफ फिटिंग व्यवस्थित यावी त्यासाठी आपल्याला 2 इंचाची इथे मार्किंग करायची असते आणि ती मार्किंग आता आपण इथे करून घेतलेली आहे. आता यानंतर बघा इथून प्रिन्सेसचा शेप आपल्याला मुंडापर्यंत जॉईन करायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे, तर ही शेप काही लगेच जमणार नाही, थोडीशी प्रॅक्टिस केली की जमतं. आणि इथून खालून सुद्धा बघा ह्या पद्धतीने हा कर्व आपण इथे जॉईन केलेला आहे, जिथे 2 इंचाची आपली मार्किंग होती ना तिथपर्यंत. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने आपली ही मार्किंग झालेली आहे, म्हणजे जो काही प्रिन्सेसचा शेप होता तो. त्यानंतर काय करायचं आहे, आता 2 इंचाची मार्किंग केलेली आहे म्हणजे तेवढा कपडा आपला तिथे कमी होणार आहे, तर ब्लाऊज आपल्याला कमी पडायला नको, त्यासाठी बघा इथून कमरेचा चौथा भाग 7 चौक 28, त्याच्यात परत 2 इंच मार्जिन आणि 2 इंच आपले टक्स पॉइंट, असे टोटल 7 अधिक 4 इंच म्हणजे मी टोटल 11ला मार्किंग करून घेतली. त्यानंतर अजून अर्धा इंच मार्जिन खाली आणि अर्धा इंच मुंड्याच्या साईडला वरती अशी मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, पुन्हा सांगते, कमरेचा चौथा भाग अधिक 2 इंच मार्जिन आणि 2 इंच टक्स पॉइंटचे आणि त्यामध्ये अर्धा इंच खाली वरती दोन्हीकडे करायचा आहे तो आपल्याला मार्जिनसाठी. ठीक आहे, आणि ही लाईन आपण क्रॉसमध्ये अशा पद्धतीने जॉईन करून घेतलेली आहे. ठीक आहे, सो कारण की आपला मधला ना पार्ट कमी होणार होता, सो ब्लाऊज आपल्याला कमी पडायला नको, यासाठी हे अगदी व्यवस्थित वाढून घ्यायचं आहे ज्या पद्धतीने मी सांगितलं. त्यानंतर बॅक पार्ट आपल्याला बघा इथून असं ठेवायचा आहे आणि आता आपल्याला ब्लाऊजच्या उंचीची मार्किंग इथे करून घ्यायची आहे. इथून इथपर्यंत असं ठेवला की खाली क्रॉसमध्ये. ठीक आहे, आणि आता ते जवळजवळ अर्धा इंच तरी एक्स्ट्राच असेल तर तो आपला एक्स्ट्रा होता, त्यामुळे बघा तिथून आता आपल्याला इथे अशी तिरकी लाईन ड्रॉ करायची आहे आणि त्यानंतर इथून इथपर्यंत इकडच्या साईडला पण अर्धा इंचाचंच मार्जिन ठेवून. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आता आपली ही परफेक्ट अशी मार्किंग खरं तर इथे झालेली आहे, उंची वगैरे सगळंच. त्यानंतर मार्जिन कुठलं आहे ना ते मी तुम्हाला एकदा सांगते, थोडंसं हायलाईट करते जेणेकरून ते तुमच्या लक्षात यावं यासाठी. आणि ते मधला पार्ट सुद्धा आपला हा कट होणार आहे, तर तो कुठला कट होणार आहे तर मी इथे लाईन ड्रॉ करून घेते बघा, म्हणजे तुम्हाला कळावं. तसं ना हा कपडाच फेंट होता त्यामुळे चॉक काही जास्त डार्क त्यावर दिसत नाही, पण लक्षात राहू द्या. त्यानंतर आता 2-2 इंचाचा आपण एक्स्ट्राचं मार्जिन इथे ऍड केलेला आहे, सो त्यामुळे मग ते 2 इंचाची मी मार्किंग करून घेते, एक वरच्या साईडला आणि एक खालच्या साईडला. ठीक आहे, आणि आता आपण हे दोन्ही लाईन इथे जॉईन करून घेऊयात. आणि इथे सुद्धा ना आपण चॉकच्या साहाय्याने ना अशा तिरक्या लाईन ड्रॉ करूयात, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल लवकर की आपला कुठला पार्ट एक्स्ट्राचा आहे, म्हणजे मार्जिन आहे ते. आणि खरं तर नाही ते तुम्हाला व्हिडिओ दिसावं त्यासाठी मी केलेलं आहे, तुम्ही काय ते करायची गरज नाहीये. ठीक आहे, सो अशा पद्धतीने परफेक्ट पुढच्या भागाची मार्किंग झालेली आहे. तर आता आपण इथे कटिंग करायला सुरुवात करूयात. तर बघा उंचीची जी काही मार्किंग होती ना खरं तर तिथून आपल्याला कटिंग करायचं आहे, पण सगळ्यात आधी मी सरळ एकदा कट करून घेते, जेणेकरून पुढचं कटिंग करणं इझी जावं खरं तर यासाठी. सो बघा मग इथून व्यवस्थित मी इथपर्यंत कट केलेला आहे. त्यानंतर जो काही आपला पुढचा मुंडा आहे ना तर तिथून आपल्याला कटिंग इथे करायची आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे आणि म्हणूनच पुढच्या मुंड्याची मार्किंग केल्या केल्या बॅक साईडच्या मुंड्याला आपण लगेच क्रॉसचे साईन मारतो, कारण बऱ्याचदा काय होतं की चुकून आपण ना मग बॅक साईडच्या मुंड्याने कटिंग करू शकतो आणि मग आपलं सगळं चुकू शकतो ब्लाऊज. सो तसं होऊ नये, त्यामुळे मग आठवणीने पुढच्या मुंड्याची मार्किंग झाल्या झाल्या लगेच क्रॉसचं साईन मारायचं आहे बॅक साईडच्या मुंड्याला. ठीक आहे. आणि इथून बघा आपल्याला एवढी उंची कट करायची आहे, ही तिरकी जी होती ना ती. आता स्टिच केल्यावर तर आपला ब्लाऊज खालच्या साईडने व्यवस्थित सरळच येणार आहे. हा पॉईंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे, खालचं तेवढं तिरकं कट करायचं. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे कट झालेलं आहे. त्यानंतर हा जो काही पुढचा गळा आहे तर तो सुद्धा आपल्याला कटिंग करायचा आहे. मी पुन्हा सांगते, जर तुम्हाला चौकोनी, पंचकोनी, पानगळा असा कुठलाही किंवा या व्यतिरिक्त जर कुठला पुढचा गळा घ्यायचा असेल तर मग तो लगेच कट करायचा नाहीये. कॅनव्हास पेपर लावून तो डायरेक्ट तुम्ही स्टिच करू शकतात. आणि इथून सुद्धा बघा आपल्याला साईड पार्ट आणि जो काही प्रिन्सेसचा पार्ट आहे प्रिन्सेस कटोरीचा तर तो सुद्धा कट करून सेपरेट करायचा आहे. खरं तर तुमच्या लक्षात येईल की मी अगदी सावकाश तुम्हाला कटिंग सुद्धा दाखवलेली आहे, जेणेकरून तुमच्या अगदी व्यवस्थित परफेक्ट लक्षात याव्यासाठी. आणि हा 2 इंचाचा मधला पार्ट आपला कट झालेला आहे आणि तो आपला पफ परफेक्ट येण्यासाठी खरं तर खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. एवढंच नाही तर हा ब्लाऊज जो आहे त्याचा पुढचा गळा सिंपल गोल घ्यायचा आहे, त्यामुळे मग जी मार्किंग केलेली आहे त्यावर मी आता इथेच कटिंग करून घेते. ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट एकदम परफेक्ट असा आपला मार्किंग आणि कटिंग झालेला आहे आणि बॅक पार्ट तर झालेलाच आहे. सो आता आपल्याला पुढची नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे स्लीव्ज कटिंग. तर आता आपल्याला स्लीव्हची कटिंग करायची आहे. सो आता कटिंग करायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे दोन्ही पण स्लीव्ज म्हणजे दोन्ही साईडच्या बाही आपल्याला सोबतच कटिंग करायच्या आहे. त्यामुळे मग मी इथे 4 पदरी घडी घालून घेतलेली आहे, लक्षात राहू द्या. आणि बाहीची घडी पुरते की नाही तर ते सुद्धा मी एकदा चेक करून घेतलं. नसेल पुरत तर दोन्ही साईडला आपल्याला थोडंसं जॉईंट हे द्यावं लागतं, पण इथे आपल्याला पुरते. सगळ्यात आधी आपण खालच्या साईडने एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेणार आहोत, जेणेकरून आपली कटिंग तिरकी वगैरे व्हायला नको यासाठी. त्यानंतर आता आपल्याला जी काही बाहीची लांबी आहे त्यामध्ये अर्धा इंच किंवा पाऊण इंच एवढं मार्जिन पकडत इथे बंद बाजूच्या साईडनी बाही लांबीची मार्किंग करून घ्यायचं आहे विथ मार्जिन. ठीक आहे. सो बघा मग मी इथे 10.75 किंवा तुम्ही अर्धा इंच जर मार्जिन पकडलं तर 10.5ला मार्किंग करू शकता. ठीक आहे. म्हणजे स्टिचिंग करताना तुम्हाला किती लागतंय त्यावर ते डिपेंड आहे. इकडच्या साईडनी सुद्धा आपली जी काही बाही लांबी आहे त्याची मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आता खालच्या साईडला आपल्याला बाहीची घडी, तर जेवढी छातीची साईज असेल त्याचा चौथा भाग म्हणजे बाहीची घडी होतं. तरी 32 साईजची ही बाही आहे, त्यामुळे याची बाहीची घडी होते 8, 8 चौक 32. ठीक आहे.
आणि ह्या पद्धतीने हा बॉक्स आपण सगळ्यात आधी ड्रॉ करायचा. तुमची बाहीची कोणतीही साईज असो, ही आपली बेसिक स्टेप आहे. त्यानंतर इथे 3 इंचाची कॅप हाईट घ्यायची आहे. आता बाही लांबीनुसार कॅप हाईट किती घ्यावी तर त्याचा बाहीचा चार्ट सुद्धा मी आधी टाकलेला आहे. त्यानंतर 1-1 इंचाच्या 3 मार्किंग करायचे, वरून आतमध्ये खालच्या साईडने आणि एक इथे खाली सुद्धा. ठीक आहे. आता हा पॉइंट आणि हा 1 इंचाचा पॉइंट असा तिरका आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे इथून इथपर्यंत. त्यानंतर आता हा पॉइंट आणि हा पॉइंट हे दोन्ही पॉइंट सुद्धा आपल्याला इथे खरं तर जॉईन करून घ्यायचे आहेत. ठीक आहे. आता ही जी काही आपण लाईन ड्रॉ केलेली आहे तर त्याचं घ्यायचं आहे आपल्याला निम्म. तर इथून टेप ठेवलेला आहे तर ते येत आहे 7, तर 7चं निम्म होतं 3.5, तर 3.5ला मार्किंग केली. पुन्हा आता 3.5चं आपल्याला निम्म घ्यायचं आहे तर ते 1.75 1.75 असं काहीतरी होतंय. सो मग मी ती मार्किंग करून घेतली. आता पहिल्या पॉईंटपासून अर्धा इंच वरती मार्किंग करायची, दुसऱ्या लास्टच्या पॉईंटपासून अर्धा इंच खाली मार्किंग करायची आणि मग बघा इथून हा वरच्या साईडने कर्व येतोय सेंटरपर्यंत, जी पहिल्यांदा सेंटरची मार्किंग होती ती, तिथून पुन्हा खालच्या साईडने या पद्धतीने. ठीक आहे. सो ही झालेली आहे आपली बाहीची परफेक्ट अशी मार्किंग. अगदी सोपी आहे बाही कटिंगची ही पद्धत. त्यानंतर आता कटिंग करायची, तर स्ट्रेट लाईन जी ड्रॉ केलेली होती तिथून आपल्याला सुरुवात करायचं आहे. आणि त्या स्ट्रेट लाईनचा फायदा हा होतो की आपली कटिंग तिरकी वगैरे जाण्याचे खरं तर चान्सेस राहतच नाही. त्यानंतर बघा इथून सुद्धा क्रॉसमध्ये आपल्याला म्हणजे आपण जशी मार्किंग केली होती बघा तिरकी लाईनची ना, सो एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे इथपर्यंत. खरं तर तुमच्या लक्षात येईल, अगदी सावकाश कटिंग दाखवते. आता इथे महत्वाचं आहे बघा, इथून 1 इंचपर्यंत केलं की जी स्ट्रेट लाईन आहे ना तिथून आपल्याला कट करायचं आहे सेंटरपर्यंत. सेंटरपासून जो काही वरचा कर्व आहे ना, म्हणजे वरचा गोलाकार भाग, तिथून कट करायचा आहे. ठीक आहे. स्टार्टिंगलाच लगेच आपण तो कर्व कट केलेला नाहीये. आता बाही ह्या पद्धतीने ओपन करायची आणि मग इथला जो काही शेप आहे ना तर हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हा कटिंग केलेला भाग झालेला आहे आपला पुढचा, आणि जो आधीचा कटिंग केलेला होता तर तो झाला बॅक पार्ट, म्हणजे बॅक साईडला जोडण्याची बाही. ठीक आहे. सो अशा पद्धतीने एकदम परफेक्ट अशी आपली बाहीची कटिंग झालेली आहे. सो फायनली आपले अस्तरवर ब्लाऊजचा फ्रंट पार्ट, बॅक पार्ट आणि बाही असं सगळ्यांची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला हे जे काही कटिंग केलेले पार्ट्स आहेत तर ते ठेवून आपल्याला ब्लाऊज पीस कट करायचा आहे. सो आता काट वगैरे सगळं पुरवायचं आहे तर ते मी तुम्हाला सांगते. सो बघा मग सगळ्यात आधी आपल्याला बॅक पार्ट इथे कट करायचा आहे. तर बघते मी काट आणि बाही कशी बसते. मला असं वाटतं की बाहीला आपल्याला थोडासा जॉईंट द्यावा लागणार आहे. बघा एवढी जर बाही बसली तर उरलेल्या पार्टमध्ये आपला जो काही बॅक पार्ट आहे तर तो बसतोय की नाही तर ते आपण एकदा चेक करून घेऊयात. तर मला असं वाटतंय की तो आपल्याला पुरत नाहीये. सो मग काय करायचं, आधी आता आपण बॅक पार्ट कट करूयात आणि त्यानंतर बाही कट करूयात. आणि बाहीला आपल्याला दोन्ही साईडने थोडंसं मी म्हटल्याप्रमाणे जॉईंट द्यावा लागणार आहे, तर ते मी तुम्हाला पुढे सांगते. ठीक आहे. सो मग आता इथे हे पुरत नाहीये, त्यामुळे मग सगळ्यात आधी आपला जो काही बॅक पार्ट आहे ना तर तो आपण इथे कटिंग करून घेऊयात.
आणि त्यासाठी आपण या पद्धतीने इथे घडी घालून घेतलेली आहे. त्यावर मी इथे बॅक पार्ट ठेवलेला आहे आणि आता आपल्याला ब्लाऊजचा पीस जो आहे तर तो सगळ्या साईडने एक्स्ट्राचं मार्जिन ठेवत कटिंग करून घ्यायचं आहे. लक्षात राहू द्या, अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडा एक्स्ट्रा कट करत असतो, जेणेकरून स्टिच करताना आपल्याला इझी जावं यासाठी. सो मग बघा मी सगळ्या साईडने एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून फायनली हा बॅक पार्ट कट केला. काट आपण डायरेक्ट इथे खालच्या साईडला घेतलेला आहे. आता डिझाईन तर ते तुम्हाला पुढे लक्षात येईलच, ठीक आहे. त्यानंतर आता पुन्हा उरलेल्या काठात दोन बाही बसवायची आहे. तर मी या पद्धतीने घडी घालून घेतलेली आहे, म्हणजे डबल फोल्ड केलेला आहे. आणि बरोबर आता आपण अस्तरची बाही यावर ठेवून घेऊयात, ठीक आहे. आता लक्षात येते की दोन्ही साईडने जॉईंट द्यायचा आहे, ठीक आहे, देऊन घेऊयात आता दोन्ही साईडने जॉईंट. आणि आता हा जेवढा पार्ट आहे ना, आता खालून पण बघा काठाच्या खाली एक्स्ट्रा ठेवलेला आहे आणि वरच्या साईडने सुद्धा सगळ्या साईडने आपल्याला एक्स्ट्राचं ठेवायचं आहे. अर्धा इंच एवढं एक्स्ट्रा मार्जिन म्हटलं तरी चालेल. आणि अशा पद्धतीने आता बाही पण कट करून घेतलेली आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे जॉईंट तर डायरेक्ट स्टिच करताना तुमच्या ते लक्षात येईल. आता आपल्याला राहिलेले पार्ट इथे कटिंग करून घ्यायचे आहेत, तर ते सुद्धा आता आपल्याला व्यवस्थित घडी घालायची आहे, कारण प्रत्येक पार्ट आपल्याला डबल फोल्ड कपड्यामध्येच कट करायचा असतो. हा पॉईंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण प्रत्येक पार्ट हा डबल असतो, ठीक आहे. सो या पद्धतीने मी इथे घडी घालून घेतली आणि आपला साईड पार्ट आणि कटोरी पार्ट दोन्ही पण आपल्याला इथे व्यवस्थित पुरवायचे आहेत. तर बघा ते इथे व्यवस्थित बसता सुद्धा आहेत, जे त्यानुसार घडी आपल्याला कमी जास्त ऍडजस्ट इथे नक्कीच करता येईल, ठीक आहे. सो आता आपण हा जो काही साईड पार्ट आहे तर तो सुद्धा बघा सगळ्या साईडने खरं तर एक्स्ट्राचं मार्जिन ठेवत इथे कट करून घेत आहोत ह्या पद्धतीने. आणि दोन पार्ट आता इथे सोबतच कट होत आहे, मी पुन्हा पुन्हा सांगते कारण बऱ्याचदा आपण ना चुकून एकच पार्ट कट करतो सिंगल याच्यात, सो त्यामुळे. आणि त्यानंतर आपला हा जो काही प्रिन्सेसचा कटोरी पार्ट आहे तर तो सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात, ठीक आहे. तर बघा मग फायनली आपला हा पार्ट इथे परफेक्ट असा कटिंग झालेला आहे, ओके. तर बघा मग फायनली 32 साईजचे प्रिन्सेस ब्लाऊजची आपण इथे कटिंग केलेली आहे, ते सुद्धा डायरेक्ट कपड्यावर. तर डायरेक्ट कपड्यावर कशी कटिंग करायची, कशा पद्धतीने मार्जिन ॲड करायचं, तर हे अगदी डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. सगळ्यात आधी आपण अस्तरवर कटिंग केलं, मार्जिन वगैरे सगळं लूजिंग सगळं सांगितलेलं आहे डिटेलमध्ये. त्यानंतर अस्तरच्या पार्ट ठेवून मेन फॅब्रिक कट केलेला आहे, काट कसा ॲडजस्ट करायचा हे देखील सांगितलं, बाहीला कसा जॉईंट द्यायचा तर हे मी तुम्हाला स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये सांगेन, ठीक आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा. ही कटिंगची पद्धत जी आहे ना तर ही खरं तर खूप सोपी आहे, तुम्हाला आपला व्हिडिओ बघून लगेचच जमेल. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला संपूर्ण कटिंग अगदी सावकाश सांगितलेलं आहे, जेणेकरून तुमच्या ते सहजच लक्षात यावं. सो ह्या पद्धतीने कटिंग नक्कीच करून बघा.
तर बघा मग खरं तर आज मी तुम्हाला जे काही सांगितलेलं आहे तर ते सगळं अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर फिनिशिंगच्या टिप्स सुद्धा, कारण माझं नेहमीच म्हणणं असतं की तुम्ही ब्लाऊज शिवा, कटिंग करा किंवा बाही डिझाईनची असो किंवा बॅकनेक डिझाईनचा असो, पण ते परफेक्ट असं फिनिशिंग सहित येणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. सो मी तुम्हाला प्रत्येक वेळेस महत्त्वाच्या टिप्स ट्रिक्स सहितच शेअर करत असते, डिझाईन असो किंवा काही पण असो. सो त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा, नक्कीच परफेक्ट फिनिशिंग सहित तुमची डिझाईन असो, ब्लाऊज असो, नक्कीच रेडी होईल. ठीक आहे. सो आज मी जे शिकवलेलं आहे त्या पद्धतीने नक्की करून बघा आणि जर त्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.